सोलापूर शहरातून अतिशय धक्कादायक माहिती समोर आली आहे. शहरातील प्रसिद्ध मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंकर यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून घेतल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेने वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. शुक्रवार दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठच्या दरम्यान ही घटना त्यांच्या सात रस्ता परिसरातील सोनामाता शाळेच्या शेजारी असलेल्या बंगल्यात घडली असल्याची माहिती समोर आली आहे. सदर बाजार पोलिसातील सूत्रांनी याला दुजारा दिला आहे, अशी माहिती मिळत आहे. डॉक्टर वळसंकर यांनी आपल्या निवासस्थानी रात्री साडेआठच्या सुमारास स्वतःच्या डोक्यात गोळी मारून घेतली. त्यानंतर त्याच अवस्थेत कुटुंबियांनी तातडीने त्यांचे स्वतःचे हॉस्पिटल असलेल्या मोदी स्मशानभूमीजवळील वळसंकर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले आहे. त्या ठिकाणी नातेवाईकांची मोठी गर्दी झाली असून त्यांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळाली आहे. डॉक्टर वळसंकर यांनी स्वतःवर गोळी का झाडून घेतली याची अधिक माहिती पोलीस घेत आहेत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.